तर नमस्कार भावांनो, माझं नाव तुम्हाला गायकवाड सरांनी तर सांगितले, माझं नाव मी परत एकदा सांगतो. माझं नाव अमित अंगद इंगोले. मी भरती झालो TAची 2024ला. माझी 9 महिने ट्रेनिंग झाली कंप्लीट. 9 महिन्यानंतर मी सरांकडे आलो आहे सरांना भेटायला. तर मी पहिलं सरांची गुलाल बॅच जॉईन केली ऑनलाईनला. सरांची मी गुलाल बॅच केली, मला सरांचे लेक्चर ऑनलाईनचे चांगले वाटले. मग परत मी 4 महिने सरांकडे ऑफलाईन बॅचसाठी आलेलो. मग 4 महिने मी ऑफलाईन केलं, त्यातले 3 महिना मी कंटिन्यू केले असेल आणि 1 महिना मी सुट्टीला जायचो घरी. मग मग मी TAचं मग सरांना सांगितलं, सर असं असं TAचं ग्राउंड आहे माझं, मी ग्राउंडसाठी जाणार आहे. मग सरांनी म्हणले काय पैसे बिशे लागत असले मला सांग. नाही म्हणलं. मग सरांनी तरी मला पैसे पाठवले. मग मी बेळगावला TAचं ग्राउंड दिलं. मग मी ग्राउंड ते मेडिकल ग्राउंड सगळं क्वालिफाय झालो. मग सरांना ते सांगितलं सगळं. सर म्हणले मग लेक्चर ते अभ्यास कर. मी म्हणलं सर मी अभ्यास करतो माझ्या माझ्या हिशोबानं. मग मी सरांसोबत बी खूप म्हणजे असं सरांसोबत राहायचो, कारण मला पोरं बी म्हणायचे तू सरांसोबत हिंडतोयस, अभ्यास बिभ्यास काय करत नाही, ग्राउंड निघाले. मी मग पोरांना सांगितलं मी असंच हिंडतो, मी मजा बिजा करत मी सगळं करणार. मग सरांसोबत ती हिंडताना मग सरांनी बी मला खूप मदत केली. मी सरांसोबत तिथं ऑनलाईन ते लेक्चर यूट्यूब इथं बसायचो समोर सरांपाशी, सर बी लेक्चर घेताना मग मी प्रश्नाचे उत्तर जे सांगायचो, मग मी रात्री ते अभ्यास करायचो, खूप मजा बी तेवढीच केली. तुम्हाला पण जरी असं जर कमी वयात जर नोकरी, असं तुम्हाला वाटतं की कमी वयात मला पण नोकरी लागावं, तर एकच पर्याय गायकवाड सरांची, एक तर ऑफलाईन बॅच नाहीतर ऑनलाईन बॅच, दोन्ही बॅचपैकी एक बॅच जॉईन केलं तर ती तुम्हाला पण नोकरी लागायची संधी मिळेल. मी एवढंच सांगतो सगळ्यांना की गायकवाड सरांची मंगळवेढ्याला ऑफलाईन बॅच सुरू झाली आहे, आजपासून सुरू केले SSC GDची बॅच सरांनी. तर त्या बॅचचा तुम्ही जी सरांनी बॅच सुरू केली आहे त्या बॅचचा तुम्ही लाभ घ्यावा. ऑनलाईन बॅचला बी आता काय रगडा बॅच सुरू केली सरांनी, रगडा बॅचची बी फीस काय 999 काय तर आहे, ती बी बॅच तुम्ही जॉईन करा आणि कमी वयात तुम्हाला पण नोकरी लागू द्या. आणि मी सरांचे खरंच मनापासून आभार मानतो की असले गुरु मला सगळ्यांना असे गुरु भेटायला नशीब लागतं आणि गुरु मला भेटले माझं नशीब. मी एवढंच बोलतो, सरांचं अनेकदा मनापासून आभार मानतो मी.
भावांनो, तुम्ही सगळ्यांनी ऐकलं तर असेल. आता हा जो फोटो आहे पाठीमागचा, ह्या वर्दी मिळवण्यासाठी दादा किती कष्ट करावं लागतं हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. आर्मीमध्ये नोकरी लागणं ही नशिबाचा खेळ नाही दादा, कष्टाचा खेळ आहे. त्याच्यासाठी किती कष्ट करावं लागतं हे फक्त जो मुलगा आर्मीमध्ये आहे त्याला माहिती आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट दाद्या, आर्मीची वर्दी पुढं सगळ्यांची फाटते दाद्या, त्यामुळं कधी पण आर्मीच्या वर्दीचा नाद नाही करायचा दाद्या. जी लोकं देशाची सेवा करतात ना दाद्या, त्यांचा नाद कोणीही करू शकत नाही. आणि हा अमित आहे ना दाद्या, वयाच्या 19व्या वर्षी लागलाय. वयाच्या 19व्या वर्षी, 18 कंप्लीट, 19व्या वर्षीला TAचं ग्राउंड दिलं, सगळं क्वालिफाय, आज ट्रेनिंग करून घरी आलाय. 10 महिन्यानंतर आलाय. त्याच्यानंतर दादा तो भेटायला आला इथं मंगळवेढला.
की सर भेटायचं आहे, सर ॲडमिशन माझे मित्र आहेत की सर तुमच्याजवळ ठेवायचं आहे का. तर ह्या पोरानं जे कष्ट केलं ना दाद्या, ह्याचा स्वभाव कसं माहीत आहे, मी तुम्हाला कायम काय म्हणतोय, हसत खेळत अभ्यास करायचा, लय लोड घ्यायचा नाही दाद्या. ही कंटिन्यू तिथं सोलापूर रूमवर असणार ठरलेलं आहे. आम्ही निवांत दिवसभर पोरा, ती गँगच असायची दाद्या 8-10 जणांची, निवांत अभ्यास बिभ्यास करत बसली. पण विशेष म्हणजे काय दाद्या, ह्या पोरांनी एन्जॉय पण तेवढाच केला आणि कमी वेळात अभ्यास पण तेवढाच केला. ऑनलाईन बॅच नंतर दाद्या ऑफलाईनला मोजून 3 ते 4 महिने असेल. म्हणून तुम्हाला काय म्हणतो दाद्या, असं जर वयाच्या 19व्या वर्षी तुम्हाला नोकरी लागायचं असेल ना, जिद्द पाहिजे. एकदा जर तुमच्या अंगात जिद्द आली ना, that set बाबा, तुम्ही सगळ्या गोष्टी अचीव करू शकता. आता हे ना तर तुम्हाला सर्व काही सांगितलं, बरोबर आहे. पहिली गोष्ट दाद्या, आता अजून एक दुसरा एक अभिमान काय असतो माहिती आहे, जेव्हा आपण गावातला पहिला व्यक्ती असतो जो आपण आर्मीमध्ये सिलेक्ट झालेला असतो, त्याचा आनंद वेगळा असतो दाद्या. आणि आपल्या प्रत्येक गावातल्या पोरांचं दाद्या स्वप्न, आणि हे स्वप्न आपण नुसतं ठेवून काय होत नाही दाद्या, स्वप्नासाठी कष्ट पण तेवढं करावं लागतं. विदाऊट कष्ट ह्या जगात काही भेटत नाही. मग दाद्यांनो आता पोरं पण आहेत दाद्या, जी कोण 25 वर्ष 30 वर्ष झालं बाबा, 25 वय झालं 30 वय झालं, तोपर्यंत पण गव्हर्नमेंट एक्झामचा अभ्यास करतात दाद्या. पण ह्या लेकरांनी दाद्या आले ती 7-8 महिन्यात पोस्ट काढून जिकडं तिकडे जॉईनिंग ट्रेनिंग करून आली दाद्या. ह्याच्याकडे बघून तर वाटतंय का दाद्या, कसं आहे एकदम बांड दिसतंय का नाही? हा आत्ता कुठं तर कॉलेजला, पण ही नोकरीला दाद्या सेंट्रल गव्हर्नमेंट आर्मीच आहे दाद्या, बाप आहे बाप, हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. कमी वेळात तुम्ही नोकरी घ्यायचा ट्राय करा बाबांनो. हे जे वय असतं ना दाद्या, लोक म्हणतात की दाद्या पोरगं 18-20 वयात दाद्या पोरगं बिघडतं, काही नसतं दाद्या. पोरानं दाद्या जर ठरवलं सगळ्या गोष्टी पोरगं करू शकतं, हे अमितनं प्रूफ केलं. का तर 19व्या वर्षी लगा लोकांना काय माहीत नसते दाद्या, ह्या लगा लेकरांना आले खटाखटा जिकडे तिकडं. आणि ह्याचा स्वभाव म्हणजे काय असं पाहिजे. मी कायम उदाहरणं देतो दादा, माझ्याकडे असं लय किस्से येतं. ह्याचं कसं दिवसभर मजा मस्ती सगळ्या पोरात राहून बिहून संध्याकाळी नाईट मारणार भाऊ, नाईट मारून जिकडं तिकडं. ह्याला किती पण होमवर्क द्या, आता काय ही बाबा समोर आले म्हणून ह्याचं कौतुक आहे अजिबात काय नाही. ह्याला किती जरी होमवर्क दिला होमवर्क कम्प्लीटच असणार, किती ह्याला अभ्यास दिला पहिला आन्सर ह्याचंच असणार. आणि ह्याचं गणित बुद्धिमत्ता एवढं टॉपचं होतं ना, मला वाटत नाही तुला मराठी येत असेल का, मराठीचा संबंध नाही, बसायचं सुद्धा नाही.
नाही, व्याकरणला मी लेक्चरलाच बसायचो.
फक्त गणित बुद्धिमत्ता जी की ह्याला काहीही विचार लगेच आन्सर. आज ती पोरं सिलेक्ट आहे, ती झालं आयुष्याचं कल्याण झालं. एक काळ असतो बाबांनो, एक 6 महिने 8 महिने जास्तीत जास्त 1 वर्ष. तुम्हाला काय म्हणतोय, गव्हर्नमेंट एक्झाम काढणं खूप सोपं आहे. 6 ते 8 महिने तुम्ही नीट जरी केलं तुमच्या पण अंगावर वर्दी येते. पण त्याच्यासाठी भावांनो कंटिन्यू प्रयत्न केला पाहिजे, कंटिन्यू दाद्या स्ट्रगलमध्ये असलं पाहिजे. एकदा नोकरी लागलं परत तुम्ही काही करा, तर ह्याला कोण काय बोलणार आहे, ह्याच्या घरचे काय बोलणार आहेत का सर लोक काय बोलणार आहेत ह्याला, हे जी लाईफ आहे एन्जॉय करेल. त्यामुळं तुम्हाला पण सांगतोय व्यवस्थित कष्ट करा आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टी ऐका. आणि आता एक दुसरा ह्याच्याकडनं एक प्रश्न विचारतोय दाद्या की बाबा ह्याचं अभ्यासाचं एक प्लॅनिंग काय, का तर शेवटी मी तुमच्यासमोर आहेच दाद्या, पण जी पोरगं सिलेक्टेड आहे, जो आहे, जो कोण भरती SSCचं कशाचं करते दाद्या, त्यांच्याकडनं पण विचारायला जरा वेगळं असते दाद्या. हां, एकदा तू सगळ्यांना सांग की बाबा अभ्यासाचं नेमकं नियोजन काय केलं होतं, व्यवस्थित शिस्तीत सांग, काय गडबड नाही आपल्याला. लावू.
मी अभ्यासाचं नियोजन असं केलं होतं की पहिल्यांदा मी सरांची जी ऑनलाईन गुलाल बॅच म्हणजे सर लाईव्ह घ्यायचे, मी लाईव्ह बी करायचो. परत लाईव्ह लेक्चर झाल्यानंतर परत मी संध्याकाळी 7-8ला बसायचो मी. जी रेकॉर्डिंग लेक्चर असतात लाईव्ह झाल्यानंतर मी ती करायचो परत. मग मी गावात असताना ती केलो. परत मग ऑफलाईनला मी म्हणलं आता अकॅडमी जॉईन करायची सरांची ऑफलाईन. मग मी ऑफलाईन सरांची अकॅडमी जॉईन केली. सकाळी ग्राउंडला ती जायचो. ग्राउंड 6ला सुरू होत होतं, 6 ते 8 2 तास ग्राउंड. परत मग ग्राउंडवरनं जाऊन ती सगळं डाईट बीट खाऊन मग परत 10ला लेक्चरला यायचो. 10 ते 12 गणित बुद्धिमत्ता दोन्ही लेक्चर व्हायचे. परत मग दुपारून ब्रेक व्हायचो. मी परत लेक्चर सुरू मराठीचा होत होता, पण मी मराठीच्या लेक्चरला बसत नव्हतो, कारण मला मराठी व्याकरण जमतच नव्हतं. मी 10 ते 12 ते लेक्चर झाला. मग मराठीच्या लेक्चरमध्ये मी 12 ते 2 अभ्यास करायचो. गणित बुद्धिमत्ता जेवढं सरांनी शिकवलं त्याच्यावर रिव्हिजन मारायचा. मग परत संध्याकाळी मी मग 12 ते 2 अभ्यास करायचा. परत सांच्या परत ग्राउंड करायचं, 4ला जायचं ग्राउंडवरती, 4 ते 6 2 तास ग्राउंड. मग ग्राउंडवरनं 6 वाजता आलं की मग सरांचा गणित बुद्धिमत्ताचा परत GKचा लेक्चर राहायचा संध्याकाळी. मग 6 ते 8 सर लेक्चर घ्यायचे, मी GKच्या लेक्चरला 6 ते 8 बसायचो. मग 8ला सर ऑनलाईनला यायचे. परत मी यूट्यूबला ती सरांची बी लेक्चर करायचो ऑनलाईन. मग 10 वाजता सरांसोबत ती मग सरांना फोन लावणार, सर गाडी पाहिजे, असं फिरायला जायचं. मग मी एन्जॉय बी तेवढाच केला. परत मग मी संध्याकाळी 10ला जेवण ती करून मी 10 वाजता अभ्यासाला बसायचो. 10 ते 12 2 तास अभ्यास करायचा. मग एक अर्धा तास तेवढाच रेस्ट घ्यायचा, फोन ती तेवढाच बघायचा. मग माझा जेव्हा अर्धा तास 12:30 1ला मी परत अभ्यासाला बसायचो. 1ला अभ्यासाला बसून मी 3पर्यंत अभ्यास करायचो, 2 तास. मग परत जसं जसं माझं ग्राउंड ती क्वालिफाय झालं तर परत मग मी अभ्यासच करायचो. ग्राउंड ती सकाळी जायचो नाही. मग मी परत मी रात्री 12ला बसायचो, परत 4ला उठायचो अभ्यासावरून. मग मी सकाळी निवांत उठायचो 9-10ला, मग लेक्चरला जायचं 10ला उठून आणि सरांचा मग मी लेक्चर ती करून मग सरांनी बी थोडंफार मदत केली मला, असं असं करायचं म्हणून. मी सरांनी जेवढं सांगितलं तेवढं केलं. मग पेपर ती क्वालिफाय झालो.
पोरांनो, आम्ही नियोजन सांगणं वेगळं आणि कमी वयात ज्या मुलांना पोस्ट काढले त्यांना नियोजन सांगितलेलं वेगळं असतं. आता तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला पण ह्याच्यासारखं कमी वयात लवकरात लवकर नोकरीला लागायचं आहे का दुसऱ्यांसारखं नुसतं आरामात 25 वय झाले, 30 वय झाले आणि कशाचा अभ्यास करतोय तर गव्हर्नमेंट एक्झामचा अभ्यास करतोय, हे सांगत बसायचं. हे तुमचे तुम्ही ठरवा. तुम्हाला मी पहिल्यापासून काय म्हणतोय, तुम्हाला कोणती जरी पोस्ट काढायची असेल, Gaikwad academy app install करा. ऑनलाईन आहे, ऑफलाईन आपलं मंगळवेढमध्ये आहे दाद्या. कोणतीही बॅच घ्या, PDF course असेल, SSGDचं पुस्तक असेल, railway चं पुस्तक असेल, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही करायची गरज नाही. मी हे तुम्हाला 100% बॉन्डवर लिहून सांगू शकतो. जसं ह्यांना प्लॅनिंग सांगितलं तसंच जास्त अवघड कुठलाच पेपर नसतो, आपली मेंटॅलिटी आपल्याला अवघड करते. ठीक आहे बाबांनो, एकदा व्हिडिओ जर आवडला असेल आणि तुम्हाला पण असंच यश पाहिजे असेल तर पहिली गोष्ट दाद्या, गायकवाड सरला फक्त फॉलो करा, that's it, दुसरं काहीही करायची गरज नाही. ठीक आहे भाऊ, धन्यवाद. भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरला.